आपला मुंबईचा बाजार, इथं अशी कुठलीच गोष्ट नाही कधी भेटणार नाही. मुंबईच्या फुटपाथवरती सोन्याचा माणूस आले बघा. भाई लोक, आम्ही चालले आता मरीन लाईनला. तर बघा आता मज्जा कशी आमची ती. नाही आमचीच काय, कोण असतील त्यांना पण बघू. ही बघा आपली मुंबई, मुंबईचे रस्ते. मित्रांनो, आम्ही पोचलो आता मरीन लाईनला. इकडचा आमचा समुद्र, यो यो लकी शेठ. नाही इकडे बघता आली की ते दुपारचा आता काहीतरी बारा वाजायला आले ना, त्याच्या आईला इकडे सगळी ते कपलच दिसणार, सगळी लफडीच, दुसरा कोण? हा? आम्ही हा बरोबर, बघ, आम्ही दोघं आयटम आल्यावर, दुसरा कोण नाही आमच्या तरी. हे बघ सगळं ते जोरपच इकडे दिसतात, दुसरं काय दिसत नाही. काय तर आम्ही येऊन काय करतो आम्हाला समजत नाही आता. हे बघ, यांनी प्रॅक्टिस चालू केली इथं. इथं त्याला तो व्हिडिओ बनवायचे म्हणून प्रॅक्टिस चालले. बघा तुम्ही नंतर व्हिडिओ येईल त्याची. हे बघा आपला समुद्र बघा जरा, हे इकडे पण रील बनवतात. मित्रांनो, असा वाटलेलं का जाम गर्दी असेल इकडं, पण काहीच नाही, कोणच नाही इकडं. तर बघा तुम्हाला दाखवता, माझ्या मागं पण नाही कोण, कोणच नाही. रविवार असून पण आज कोण नाही दिसत. काय कुठं भासकल्या लागली काय माहिती. पण एक गोष्ट भारी आहे का आज बरेच दिवसांच्या आज गर्दी दिसत नाही इकडं. बघा इकडं पण कोणच नाही, म्हणजे कोणच नाही. कदाचित ऊन आहे म्हणून आले नसतील. बघू अजून तर थांबायचं आहे मला, बघूच. मुंबईच्या फुटपाथवरती सोन्याचा माणूस आले बघा. हम्म, राधे राधे सांगते बाई, एक सोन्याचा माणूस. हम्म. बघा बाईची मेहनत आहे, शेवटी कमवण्यासाठी काहीतरी करायला लागतंय. यो बाई काहीतरी करायला लागली माझा. हा ओ क्या बात आहे. याच दरम्यान मुंबईमध्ये पाऊस आलेला आहे आणि सगळी जागा खाली झालेली आहे. ते बघ, ते दोघं जण अजून त्यांना काही निघता येत नाही. ते बघ कोणी माज आहे अजून नाही पलत बघा. पण मी काय बोलतो, इकडे आवरा मुंबईमध्ये आहो आम्ही, पण इकडे या आजूबाजूला पत्र पण नाही लावत आम्ही. हे बघा आम्हाला कुठं लपायला लागलंय, तुम्ही सगळी लपला कुठे इकडे. <laughs> तेव्हा तिकडे पण तर काय पत्रे बित्रे ठोकले असतं तर बरा वाटला असता ना. काय खर्च वर काय दोन चारशे रुपये बरा पडला असता जरा. बघा या पावसाने हैराण केला मला. परत पाऊस आलाय बघ इकडे किती आलाय बघा आता. आता परत पळायला लागेल का तिकडे पत्र नाही. हे बघा हे पण उठले बघा, आम्ही पण जातो पुढं. हे बघ बघा आपला सोन्याचा माणूस पण लपायला आला इकडं. आता पावसाने त्याचा सोना नाही तर उतर सगळा म्हणून इकडं. भाई लोक, आम्ही आलतो मरीन ड्राईव्हला, पण आमची ट्रिप काही सक्सेस नाही झाली आजची. मी जसा विचार केला का बऱ्याचशा व्हिडिओ पण बनवू, या करू त्या करू, बराच होता काय ना काय. पण या बघा पाऊस कवर आलाय. आता चालू रिटर्न चर्चगेटला, बघू काय घेता येते का आम्हाला. आता शॉपिंग करायची आहे ना, बघू आता. मुंबईला येऊन आम्ही आनंद भुर्जी पाव खायला लागला.
मस्त गरमागरम भुर्जी. या पावसाळ्याचा टाइम, ही भुर्जी. हे बघा, बाजारात गर्दी बघा केवढी. शूज पाचशे रुपये. हे बघा, सगळे दोनशे रुपयाला ट्रॅक, कुठले पण उचला दोनशे रुपये. चष्मा दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये. ची जत्रा. हे माकडं टांगले बघा. डाऊन शोल्डर टी शर्ट अडीचशे रुपये. नाही, बारके पोरांचं कपडं शंभरला दोन, शंभरला दोन. आपला मुंबईचा बाजार, इथं अशी कुठलीच गोष्ट नाही कधी भेटणार नाही. हे बघा, हे तर कवर पण आण, ते पण भेटतात फक्त शंभर रुपये. या पॅन्टी लकी वाहिनी दोन टी शर्ट घेतल्या. कितीला बाई टी शर्ट? कितीला?
ढाई सौ रुपये.
ढाईशे रुपये. अडीचशेला एक, पाचशेला दोन. साडेतीनशे रुपये पॅन्ट. पॅन्ट दाखव रे. हे बघ कसं नवीन काय तरी नवीन आहे. डायलॉग इथं नेटवर्क नाही तर दुकानदार ते लकीला घेऊन गेलाय ना. मला दुकानदार मला ठेवलाय. बघ, दुकानदारच गायब आहे. तुम्हाला टी शर्ट पाहिजे काय? पॅन्ट पाहिजे का? साडेतीनशे रुपये. ठीक आहे बाय, ढाईशे रुपये.
ढाई सौ रुपये शेट.
बघा, अडीचशे रुपये शर्ट आहे. जे आपण भिवंडीन बघतो ते पण इकडं सगळं स्वस्त भेटतंय. हे बघा कसं.